kolhapur गेल्या काही दिवसांपासून सार्वजनिक कार्यक्रम आणि वाद हे समीकरण होऊन गेलं आहे. याला kolhapurची शान असलेला फुटबॉल सुद्धा अपवाद राहिलेला नाही. आता कसबा बावड्यात लावणीच्या कार्यक्रमात झालेली हाणामारी चर्चेचा विषय झाला आहे. कसबा बावड्यात लावणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याच कार्यक्रमात lavani सादर करणाऱ्या नृत्यांगनाला गुलाब देण्याच्या कारणावरून हाणामारी झाली. बहारदार गाण्यावर lavani कार्यक्रम होत असल्याने महिला वर्गाची सुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. त्यामुळे लावणीच्या कार्यक्रमात तरुणाई बेधुंद होऊ लागली. कार्यक्रम सुरू असतानाच lavani सादर करणाऱ्या तरुणीने केलेल्या हावभावामुळे तरुणाई अधिकच बेभान झाली. यामध्येच काहींनी lavani सादर करणाऱ्या तरुणीला गुलाब देण्याचा आणि आपल्या आवडीच्या गाण्यावर डान्स करण्याचा आग्रह केला. यानंतर वादात ठिणगी पडली. विरोधी गटातील तरुणांनी संबंधित तरुणांना व्यासपीठाच्या मागे नेले आणि चांगलाच चोप दिला. हा सगळा प्रकार सुरू असताना शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस सुद्धा त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी हस्तक्षेप करत कार्यक्रम बंद पाडला. या लावणीच्या कार्यक्रमाला महिला वर्गाची देखील उपस्थिती खूप मोठ्या प्रमाणात होती. मात्र झालेला वाद आणि हुल्लडबाजी यामुळे महिलांनी देखील नाराजी व्यक्त केली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.